नमस्कार, आज आहे गुरुवार आणि सकाळी सकाळी मी अशी मुंबईमध्ये महालक्ष्मीला आलेली आहे. तर खूप गर्दी आहे. सगळ्या बायका अशी येल्लो कलरच्या साड्या, पिवळ्या कलरच्या साड्या नेसून आहेत. ही बघा कमळं कशी आहेत. भरपूर असं गर्दी होती. जिथं तिथं दुकानं होती, कमळं फुललेली होती. सरस्वती कमळ, लक्ष्मी कमळ असं म्हणतात यांना. आणि छान फुलं होती आणि गर्दीमध्ये उभारून उभारून खूप पाय दुखत होते. तरी बघा फायनली मी महालक्ष्मी मंदिरात पोचले. देवी आईचं रूप किती छान आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा या तिघीजणी आहेत इथं. आणि खूप छान जे ते फोटो काढत होते, पण कॅमेरा, मोबाईल काही अलाउड नव्हतं. तर एवढंच मी तुम्हाला दाखवू शकते. खूप गर्दी होती, मंदिर खूप सजवलं होतं आणि अशा प्रकारे गर्दी खूप आहे सगळीकडे. हे रामाचं मंदिर आहे तिथेच बाहेर. आणि हे असं चिंच, आवळा, बोरं हे बघितल्यावर शाळेची आठवण आली. आपण शाळेत जात होतो तेव्हा खायचो असे. तिथून आम्ही टॅक्सी पकडून मुंबादेवीला गेलो आणि तिथंसुद्धा खूप गर्दी होती. आम्ही जवळजवळ 1.5 तास 1 तास लाईनमध्येच होतो. आणि बघा देवीचं रूप, इथंसुद्धा मोबाईल अलाउड नव्हता. जेवढं शक्य होतं तेवढंच मी तुम्हाला दाखवू शकले. आणि असं आम्ही महालक्ष्मी मुंबादेवीचं दर्शन घेतलं आणि ट्रेनने परत आलो ठाण्याला. सकाळी खूप गर्दी होती 6 वाजता. आत्ता दुपारी काही गर्दी नव्हती. आज आहे कुष्मांडा देवीचं स्वरूप आहे. भगवती दुर्गा मातेचे चौथे स्वरूप म्हणजे कुष्मांडा. ही मंदहास्याने ब्रह्मांड निर्माण करते, म्हणून हिला कुष्मांडा म्हणतात. नवरात्रीतील चौथ्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. ही देवी सिंहावर आरूढ असून सूर्यलोकी वास करते. ही असीम शक्तिशाली आणि अष्टभुजा आहे. तिच्या एका हातात अमृत कलश असून बाकीचे हात शस्त्रांनी सज्ज आहेत. हिचे चतुर्थीला पूजन करून मालपोह्याचा नैवेद्य दाखवावा आणि तो नैवेद्य ब्राह्मणाला अर्पण करावा. या दानाने सर्व प्रकारचे विघ्ने दूर होतात. या देवीच्या उपासनेने मनुष्य व्याधीमुक्त होतो. त्याच्या सर्व चिंतांचे निवारण होऊन त्याला सुखसमृद्धी लाभते. तर मी कुष्मांडा देवीचं नैवेद्य दाखवला मालपोह्याचा व उपासना केली देवीची. सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवू. सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे.
अशी प्रार्थना केली. जप केले, आरती केली, सप्तशतीचे पाठ केले आणि असा माझा मजेत दिवस गेला. आई माते की जय, जगदंबा माते की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नमो नमः.